नवयुगाचा शिलेदार उमेश सोनवणे यांची धाराशिव शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष वैद्यकीय मदत कक्षपदी वर्णी. परांडा शहरातील खऱ्या अर्थाने विकासाची दिशा देणारा एक नवा आणि सुशिक्षित चेहरा राजकारणात सक्रिय झाला आहे. हे नाव आहे उमेश भास्कर सोनवणे. कुटुंबाचा राजकीय वारसा नसला तरी आपल्या निष्कलंक सामाजिक कार्यामुळे त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. कार्याची दमदार पार्श्वभूमी. उमेश सोनवणे उच्चशिक्षित असून शासकीय कामाचा अनुभव असलेले. नगरपालिका परंडा दोन हजार सोळा सालचा प्रभाग आठमधून उमेदवारी लढवली असून थोड्या बहुत मतदानरूपी त्यांना निराशा पदरी पडली असून यावेळी प्रभाग दहा अ चे ते प्रबळ दावेदार मानले जात आहेत. त्यांच्यासाठी राजकारण म्हणजे केवळ निवडणूक नसून लोकांच्या समस्यांचे समाधान करणे आहे. त्यांनी केलेल्या कामाची यादी खूप मोठी आहे. मंजूर मजूर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी लेखणी स्वरूपात सातत्याने पाठपुरावा केला, त्यांना न्याय मिळवून दिला. प्रशासकीय समन्वय स्तरावरील गुंतागुंतीची सरकारी कामे सामान्य नागरिकांसाठी सोपी केली. संकटात मदत, पूरग्रस्त भागातील नागरिकांना तातडीने किट आणि मदत पुरवून सामाजिक बांधिलकी जपली. युवकाचा आयकॉन. यांच्या तरुणामध्ये मोठा दांडगा संपर्क असून त्यांचे साधेपणा आणि लोकांशी थेट संवाद साधण्याच्या शैलीमुळे ते युवकांसाठी प्रेरणास्रोत ठरले आहेत. विकासाची नवी आशा. अभ्यासू आणि अनुभवी असलेल्या उमेश सोनवणे यांच्याकडे सामान्य जनता मोठ्या आशेने पाहत आहे. स्थानिक राजकारणातील घराणेशाही आणि पारंपरिक नेतृत्वाला आव्हान देत ते एक विकासाभिमुख आणि पारदर्शक राजकारणाचा आदर्श घालून देण्यास सज्ज झाले आहेत. त्यांच्या एका बदलत्या युगाचा आणि दुर्लक्षित भागाला न्याय मिळवून देणारा सक्षम प्रतिनिधी मिळेल अशी खात्री जनतेला वाटत आहे. पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशाने विकासरत्न माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख सचिन मांजरे पाटील यांच्या प्रसिद्धी पत्रिका पत्राद्वारे नियुक्ती करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या मुख्य संपादिका स्मिताताई बाबरे, महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या डायरेक्टर शुभांगीताई वाघमारे तसेच महाराष्ट्र पोलीसचे संपादक रमेश मामा गणगे यांच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.